सर्व लाडक्या बहिणींसाठी आनंदाची बातमी आली. अखेर राज्य सरकारचा खूप मोठा निर्णय बघायला मिळत आहे आणि असा मोठा निर्णय आता पुन्हा होईल का नाही ते पण सांगता येणार नाही, कारण की आतापर्यंत कधीच निर्णय झाला नव्हता तेवढा मोठा निर्णय सरकारच्या माध्यमातून आता घेण्यामध्ये आला आहे. आता तुमच्या खात्यावरती नोव्हेंबर महिन्याचा हप्ता जमा झाला असेल आणि आता तुमच्या खात्यावरती नोव्हेंबर महिन्याच्या हप्त्यापाठोपाठ डिसेंबर महिन्याचा हप्ता आणि जानेवारी महिन्यास देखील हप्ता हा जमा होणार आहे. राज्य सरकारच्या माध्यमातून असं सांगण्यामध्ये आलं होतं की बहिणींच्या खात्यावरती तीन हप्त्यांचे चार हजार पाचशे रुपये जमा होणार. त्यानुसार पहिल्या टप्प्यामध्ये बहिणींच्या खात्यावरती एक हजार पाचशे रुपये जमा झाले आणि दुसऱ्या टप्प्यामध्ये आता बहिणींच्या खात्यावरती तीन हजार रुपये जमा होणार. म्हणजेच की सोप्या भाषेमध्ये जर सांगायचं झालं तर राज्यातील लाडक्या बहिणींच्या खात्यावरती नोव्हेंबर महिन्याचा सतरावा हप्ता, डिसेंबर महिन्याचा अठरावा हप्ता आणि जानेवारी महिन्याचा एकोणीसवा हप्ता जमा करण्यामध्ये येणार होता. त्यानुसार सरकारच्या माध्यमातून नोव्हेंबर महिन्याचा सतरावा हप्ता हा जमा करण्यामध्ये आला आहे. आता नोव्हेंबर महिन्याच्या सतराव्या हप्त्याचे एक हजार पाचशे रुपये जमा झाल्यानंतर डिसेंबर महिन्याच्या अठराव्या हप्त्याचे एक हजार पाचशे रुपये आणि जानेवारी महिन्याच्या एकोणीसव्या हप्त्याचे एक हजार पाचशे रुपये म्हणजेच की सतराव्या हप्त्याचे पैसे जमा झाल्यानंतर आता अठराव्या आणि एकोणीसव्या हप्त्याचे तीन हजार रुपये हे तुमच्या देखील खात्यावरती जमा होणार आहेत. राज्य सरकारच्या माध्यमातून बहिणींना खुश करण्यासाठी अतिशय महत्त्वाचा निर्णय आता घेण्यामध्ये आलेला आहे. नोव्हेंबर महिन्याचा हप्ता वाटप करायला उशीर झाला, डिसेंबर महिन्यामध्ये म्हणजेच की हप्ता वाटप करायला उशीर झाला होता आणि आता जानेवारी महिना सुरू झालेला आहे आणि त्यामुळे बहिणींच्या खात्यावरती तीन हप्ते जमा करणे अत्यंत आवश्यक होते. परंतु सरकारच्या माध्यमातून दोन टप्प्यांमध्ये हप्ता वाटप करण्याचं जाहीर करण्यामध्ये आलं. त्यानुसार पहिल्या टप्प्यामध्ये फक्त नोव्हेंबर महिन्याच्या सतराव्या हप्त्याचे एक हजार पाचशे रुपये जमा झाले आणि आता दुसऱ्या टप्प्यामध्ये डिसेंबर महिन्याचा अठरावा हप्ता आणि जानेवारी महिन्याचा एकोणीसवा हप्ता जमा होणार आहे आणि सरकारच्या माध्यमातून आता पैसे वाटप करण्याची प्रक्रिया देखील सुरू करण्यामध्ये येत आहे. जर तुमच्या खात्यावरती नोव्हेंबर महिन्याच्या सतराव्या हप्त्याचे एक हजार पाचशे रुपये जमा झाले असतील तर आता तुमच्या खात्यावरती डिसेंबर महिन्याच्या अठराव्या हप्त्याचे आणि जानेवारी महिन्याच्या एकोणीसव्या हप्त्याचे म्हणजेच की दोन हप्त्यांचे तीन हजार रुपये जमा होणार. जर तुमच्या खात्यावरती सतरावा हप्ता जमा झाला नसेल तर आज तुमच्या खात्यावरती सतरावा हप्ता जमा होईल, त्यामुळे तुम्हाला कसलीच काळजी किंवा चिंता करण्याची काहीच गरज नाही. आता बघा, मकर संक्रांतीचा देखील सण असल्यामुळे सरकारच्या माध्यमातून बहिणींना खुश करण्यामध्ये येत आहे, कारण की मकर संक्रांतीचा सण हा गोड झाला पाहिजे असं सरकारने स्पष्टपणे सांगितलं आहे. प्रत्येक ना प्रत्येक लाडक्या बहिणींची मकर संक्रांत गोड झाली पाहिजे असं सरकारने स्पष्टपणे सांगितलं असून त्या अनुषंगाने आता बहिणींना खुश करण्याचा प्रयत्न हा राज्य सरकार करत आहे. लाडक्या बहिणींना मकर संक्रांतीच्या सणाच्या आधी आता पैसे देण्याची घोषणा देखील सरकारने केली असून त्या अनुषंगाने आता पैसे वाटप करण्याची प्रक्रिया देखील सुरू झाली असून सर्वात आधी सतराव्या हप्त्याचे पैसे जमा होत असून आता डिसेंबरचा अठरावा हप्ता आणि जानेवारी महिन्याचा देखील हप्ता तुमच्या खात्यावरती जमा होणार आहे. पैसे देण्यासाठी राज्य सरकारच्या माध्यमातून अतिशय महत्त्वाची घोषणा करण्यामध्ये आली. सरकारने स्पष्टपणे सांगितलं की प्रत्येक बहिणींच्या खात्यावरती आता हे शंभर टक्के पैसे जमा होणार, म्हणजेच की तीन हप्त्यांचे एकूण चार हजार पाचशे रुपये तुमच्या देखील खात्यावरती जमा केले जाणार आहेत. आणि या तीन हप्त्यांपैकी एक, एक हप्ता म्हणजेच की नोव्हेंबर महिन्याचा सतरावा हप्ता तुमच्या खात्यावरती जमा झाला असेल आणि जर नोव्हेंबर महिन्याचा सतरावा हप्ता जमा झाला असेल तर आता डिसेंबर महिन्याचा अठरावा हप्ता आणि जानेवारी महिन्याचा देखील हप्ता म्हणजेच की जानेवारी महिन्याचा एकोणीसवा हप्ता देखील आता तुमच्या खात्यावरती जमा होणार आहे. शंभर टक्के पैसे जमा होणार आहेत. कोणत्याच बहिणींना काळजी करण्याची काहीच गरज नाही. सरकारने स्पष्टपणे सांगितले की प्रत्येक ना प्रत्येक बहिणींच्या खात्यावरती आता पैसे जमा होणार आहेत. राज्यातील प्रत्येक ना प्रत्येक बहिणींची मकर संक्रांत गोड करण्यासाठी सरकारने अतिशय महत्त्वाची घोषणा केली आणि सरकारने केलेल्या घोषणेप्रमाणे अखेरकार आता पैसे वाटप सुरू झाले असल्यामुळे आता बहिणींची प्रतीक्षा संपलेली आहे. शंभर टक्के आता या ठिकाणी पैसे जमा होणार आहेत, त्यामुळे कुणालाच काळजी आणि शक्यतो चिंता करत, करत बसण्याची काहीच गरज पडणार नाही. तर आता या ठिकाणी लाडकी बहीण योजनेचा हप्ता तर वाटप होत आहे. आता सर्वात आधी सरकारने नोव्हेंबर महिन्याचा सतरावा हप्ता वाटप केला. जर तुमच्या खात्यावरती सतरावा हप्ता जमा झाला नसेल तर आज होईल. आता या ठिकाणी सतराव्या हप्त्याचे पैसे तर खात्यावरती जमा झाले, मग डिसेंबर महिन्याचा अठरावा हप्ता आणि जानेवारी महिन्याचा एकोणीसवा हप्ता तुमच्या खात्यावरती नेमका कधी किती वाजेपर्यंत जमा होणार याबद्दलची सविस्तर माहिती आपण या ठिकाणी बघणार आहोत. म्हणजेच की सर्वात आधी कोणत्या बहिणींच्या खात्यावरती पैसे जमा होणार, तुमच्या खात्यावरती देखील आता डिसेंबरचा हप्ता आणि जानेवारी महिन्याचा हप्ता नेमका कधी जमा होणार, आज जमा होणार की उद्या जमा होणार याबद्दलची सर्व काय माहिती तुम्हाला बघायला मिळणार आहे. जर तुमच्या खात्यावरती नोव्हेंबर महिन्याच्या सतराव्या हप्त्याचे एक हजार पाचशे रुपये जमा झाले असतील तर आता तुमच्या बँकेच्या खात्यावरती डिसेंबर महिन्याच्या अठराव्या हप्त्याचे एक हजार पाचशे आणि जानेवारी महिन्याच्या एकोणीसव्या हप्त्याचे देखील एक हजार पाचशे रुपये जमा होणार आहेत. आता सतराव्या हप्त्यानंतर डिसेंबरचा हप्ता आणि जानेवारी महिन्याचा हप्ता नेमका तुमच्या खात्यावरती कधी किती वाजेपर्यंत जमा होणार हे तर तुम्हाला बघायला मिळणार आहे. त्यासाठी फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहण्याचा प्रयत्न करा. चॅनलवरती जर नवीन आलेला असाल तर आत्ताच खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. तर चला बघूयात आता सविस्तर अपडेट. तर आता राज्यभरातील सर्व लाडक्या बहिणींसाठी अतिशय महत्त्वाची, आनंदाची आणि दिलासा देणारी बातमी समोर आली आहे. अखेर राज्य सरकारचा खूप मोठा निर्णय आपल्याला बघायला मिळत आहे आणि असा मोठा निर्णय पुन्हा होईल का नाही ते पण सांगता येणार नाही, कारण की आतापर्यंत कधीच असा निर्णय झालेला नव्हता. तेवढा मोठा निर्णय राज्य सरकारच्या माध्यमातून घेण्यामध्ये आलेला आहे. आता राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असतील, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब असतील, अजित पवार असतील, त्याचबरोबर महिला व बालकल्याण मंत्री आदिती तटकरे असतील यांच्या माध्यमातून अतिशय महत्त्वाची घोषणा झाली असून आता बहिणींच्या खात्यावरती, लाडक्या बहिणींच्या खात्यावरती पैसे या ठिकाणी जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. आता तुमच्या खात्यावरती नोव्हेंबरचे पैसे शंभर टक्के जमा झाले असतील, म्हणजेच की तुमच्या खात्यावरती नोव्हेंबर महिन्याच्या सतराव्या हप्त्याचे एक हजार पाचशे रुपये जमा झाले असतील.
जर नोव्हेंबर महिन्याचा सतरावा हप्ता जमा झाला नसेल तर आज खात्यावरती जमा होईल. त्यामुळे बहिणींना काळजी करण्याची काहीच गरज नाही. आता सतरावा हप्ता जमा झाला असं म्हटलं तरी काहीच हरकत नाही. आणि सतराव्या हप्त्यानंतर आता डिसेंबरचा अठरावा हप्ता आणि जानेवारी महिन्याचा एकोणीसवा हप्ता देखील वाटप करण्याची प्रक्रिया ही सरकारच्या माध्यमातून सुरू करण्यामध्ये येत आहे. हप्ता वाटप करण्याच्या हालचालींना आता वेग आलेला आहे. सरकारच्या माध्यमातून सर्व अधिकाऱ्यांना तातडीच्या सूचना देण्यामध्ये आलेल्या आहेत, कारण की आता मकर संक्रांतीचा सण या ठिकाणी समोर आलेला आहे आणि याच सणाच्या पार्श्वभूमीवरती म्हणजेच की मकर संक्रांतीच्या सणाच्या पार्श्वभूमीवरती राज्यातील महिलांना, राज्यातील लाडक्या बहिणींना खुश करण्यासाठी, आर्थिक दिलासा देण्यासाठी, बहिणींना सक्षम करण्यासाठी, स्वावलंबी बनवण्यासाठी राज्य सरकारच्या माध्यमातून प्रयत्न करण्यामध्ये येत असून आता बहिणींच्या खात्यावरती नोव्हेंबर महिन्याच्या सतराव्या हप्त्यापाठोपाठ डिसेंबर महिन्याचा अठरावा हप्ता आणि जानेवारी महिन्याचा देखील एकोणीसवा हप्ता जमा केला जाणार आहे. शंभर टक्के प्रत्येक ना प्रत्येक बहिणींच्या खात्यावरती पैसे जमा होणार असल्यामुळे कोणत्याच लाडक्या बहिणींना काळजी आणि शक्यतो चिंता करण्याची काहीच गरज नाही. आता बघा, नोव्हेंबर महिन्याच्या सतराव्या हप्त्याचे एकूण एक हजार पाचशे रुपये तुमच्या खात्यावरती जमा झाले. आता या ठिकाणी काय सांगण्यामध्ये आलं होतं तर नोव्हेंबर महिन्याचा हप्ता वाटप करायला उशीर झाला, डिसेंबर महिन्याचा हप्ता वाटप करायला उशीर झाला आणि सोबतच या ठिकाणी जानेवारी महिना सुरू असल्यामुळे बहिणींच्या खात्यावरती तीन हप्त्यांचे किती तर चार हजार पाचशे रुपये जमा होतील असं सांगण्यामध्ये आलं होतं. कोणत्या तीन हप्त्यांचे चार हजार पाचशे रुपये तर नोव्हेंबर महिन्याच्या सतराव्या हप्त्याचे एक हजार पाचशे, डिसेंबरच्या अठराव्या हप्त्याचे एक हजार पाचशे आणि जानेवारी महिन्याच्या एकोणीसव्या हप्त्याचे एक हजार पाचशे म्हणजेच की तीन हप्त्यांचे एकूण चार हजार पाचशे रुपये बहिणींच्या खात्यावरती जमा केले जाणार होते. आता सरकारच्या माध्यमातून हप्ता वाटप करण्यासाठी सुरुवात करण्यामध्ये आली आणि सर्वात आधी बहिणींच्या खात्यावरती नोव्हेंबर महिन्याच्या सतराव्या हप्त्याचे एक हजार पाचशे रुपये जमा झाले. आता एक हजार पाचशे रुपये जमा झाल्यानंतर बहिणींचे लक्ष लागले डिसेंबर महिन्याच्या आणि जानेवारी महिन्याच्या हप्त्याकडे. आता नोव्हेंबर महिन्याचा हप्ता जमा झाल्यानंतर डिसेंबर महिन्याचा हप्ता आणि जानेवारी महिन्याचा हप्ता कधी मिळणार मग असा प्रश्न उपस्थित झाला आणि त्यातच अतिशय महत्त्वाची बातमी समोर आली ती म्हणजेच की मकर संक्रांतीच्या सणापूर्वी बहिणींच्या खात्यावरती आता पुन्हा तीन हजार रुपये जमा होणार, म्हणजेच की डिसेंबरचे आणि जानेवारी महिन्याचे देखील आता पैसे लगेच तुमच्या खात्यावरती जमा होणार आहेत. नोव्हेंबर महिन्याचा हप्ता जमा झाल्यानंतर आता बहिणींच्या खात्यावरती लगेच डबल पैसे जमा होणार, म्हणजेच की नोव्हेंबरचे एक हजार पाचशे रुपये तर जमा झाले आणि त्यानंतर डिसेंबरचे एक हजार पाचशे आणि जानेवारीचे एक हजार पाचशे म्हणजेच की आता बहिणींच्या खात्यावरती नोव्हेंबरचे एक हजार पाचशे रुपये जमा झाल्यानंतर डिसेंबरचे आणि जानेवारी महिन्याचे एकूण तीन हजार रुपये जमा होणार. आता बहिणींच्या खात्यावरती नोव्हेंबर महिन्याच्या हप्त्यानंतर डिसेंबरचा हप्ता आणि जानेवारी महिन्याचा हप्ता मिळणार हे तर आता सर्वांना माहीत झाले, परंतु मग आता नेमका डिसेंबरचा हप्ता आणि जानेवारी महिन्याचा हप्ता नेमका कधी जमा होणार हे देखील जाणून घेणं अत्यंत आवश्यक आहे. आता तुमच्या बँकेच्या खात्यावरती नोव्हेंबर महिन्याचा सतरावा हप्ता जमा झाला आहे. मग आता तुमच्या बँकेच्या खात्यावरती डिसेंबरचा अठरावा हप्ता आणि जानेवारी महिन्याचा एकोणीसवा हप्ता नेमका कधी जमा होणार हे आपण या ठिकाणी पाहण्याचा प्रयत्न करू. अतिशय महत्त्वाची बातमी समोर आली आहे. राज्य सरकारच्या माध्यमातून देखील अतिशय महत्त्वाचे निर्णय आता घेण्यामध्ये आले आहेत. तर या ठिकाणी स्क्रीनवरती बघू शकता, लाडकीला डिसेंबर जानेवारी महिन्याचा हप्ता एकत्र येणार. मकर संक्रांतीपूर्वी महिलांना महिलांना मिळणार तीन हजार रुपये. महापालिका निवडणुकापूर्वी महिलांना खुश खबर मिळणार. अशा पद्धतीची अतिशय महत्त्वाची, आनंदाची आणि दिलासा देणारी बातमी या ठिकाणी समोर आली आहे. आता या ठिकाणी बघू शकता, डिसेंबर महिना उलटून गेला, आता जानेवारी महिन्याचा देखील म्हणजेच की जानेवारी महिना या ठिकाणी चालू झाल्यापासून आता बरेच दिवस उलटून गेले. दरम्यान अजून देखील महिलांच्या खात्यावरती डिसेंबर महिन्याचा हप्ता जमा झाला नाही. मागच्या आठवड्यामध्ये नोव्हेंबर महिन्याच्या हप्त्याचे पैसे जमा झाले, म्हणजेच की साधारणतः एकतीस डिसेंबर पासून नोव्हेंबर महिन्याचा सतरावा हप्ता वाटप करण्यामध्ये येत आहे. आता सतराव्या हप्त्याचे पैसे जमा झाल्यानंतर मग डिसेंबर महिन्याचा हप्ता कधी मिळणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आणि त्यातच महत्त्वाची बातमी समोर आली ती म्हणजेच की नोव्हेंबर महिन्याच्या हप्त्याच्या पाठोपाठ आता बहिणींच्या खात्यावरती फक्त डिसेंबर महिन्याचाच हप्ता नाही तर डिसेंबर महिन्याच्या हप्त्यासोबत आता बहिणींच्या खात्यावरती जानेवारी महिन्याचा देखील हप्ता हा जमा केला जाणार आहे आणि याबाबतची अतिशय महत्त्वाची बातमी आता समोर आलेली आहे. आता या ठिकाणी बघू शकता, लाडकी बहीण योजनेमध्ये डिसेंबर आणि जानेवारीचे तीन हजार रुपये महिलांना एकत्र मिळणार आहेत. आता कधी मिळणार तर बघा, चौदा जानेवारी पूर्वी पूर्वी हे पैसे जमा केले जातील. चौदा जानेवारीला मकर संक्रांत आहे तर पंधरा जानेवारीला महापालिकेची निवडणूक आहे, त्यापूर्वी महिलांना दोन हप्ते दिले जातील अशी माहिती वरिष्ठ अधिकाऱ्यांनी दिली आहे. बघा या ठिकाणी अधिकाऱ्यांच्या माध्यमातून अतिशय महत्त्वाची माहिती देण्यामध्ये आली असून आता सतराव्या हप्त्याचे एक हजार पाचशे रुपये जमा झाले, म्हणजेच की सतराव्या हप्त्याचा प्रश्न मिटला आणि त्यानंतर आता डिसेंबर महिन्याच्या हप्त्याचे एक हजार पाचशे रुपये आणि जानेवारी महिन्याच्या एकोणीसव्या हप्त्याचे एक हजार पाचशे रुपये अशा पद्धतीने पुन्हा आता बहिणींच्या खात्यावरती तीन हजार रुपये जमा होणार कधी तर चौदा जानेवारी पूर्वी. आता चौदा जानेवारी या दिवशी मकर संक्रांतीचा सण आहे आणि त्यानंतर पंधरा जानेवारीला महापालिकेची निवडणूक आहे. आता या सर्व गोष्टींचा एकंदरीत जर विचार केला तर चौदा जानेवारी पूर्वीच आता बहिणींच्या खात्यावरती डिसेंबरचे आणि जानेवारी महिन्याचे तीन हजार रुपये जमा होणार आहेत आणि अशी माहिती वरिष्ठ अधिकाऱ्यांनी दिली आहे. त्यामुळे आता बहिणींना मोठा दिलासा या ठिकाणी मिळणार आहे. आता मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेमध्ये सव्वा कोटी लाडक्या बहिणींना हप्ता मिळत आहे. या योजनेअंतर्गत दहा तारखेपर्यंत लाडक्या बहिणींना या ठिकाणी पैसे मिळतील असं शासन निर्णयामध्ये म्हटलं आहे. त्यामुळे आता महिलांना या महिन्यामध्ये लवकर पैसे येऊ शकतात. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये नोव्हेंबर महिन्याचा हप्ता नुकताच देण्यामध्ये आलेला आहे. म्हणजेच की नुकताच नोव्हेंबर महिन्याचा सतरावा हप्ता बहिणींच्या खात्यावरती जमा झाला आहे. ज्या बहिणींच्या खात्यावरती जमा झाला नसेल तर अशा बहिणींच्या खात्यावरती आज जमा होईल. आणि आता मकर संक्रांतीच्या पार्श्वभूमीवरती डिसेंबर आणि जानेवारी महिन्याचा हप्ता हा एकदाच मिळणार आहे. म्हणजेच की एकत्र बहिणींच्या खात्यावरती डिसेंबरचा आणि जानेवारी महिन्याचा हप्ता हा जमा होणार आहे. दहा तारखेपासून ते चौदा तारखेपर्यंत म्हणजेच की दहा ते चौदा जानेवारीपर्यंत आता पैसे दिले जातील असं किरण जाधव महिला व बालविकास अधिकारी यांनी या ठिकाणी स्पष्टपणे सांगितलेलं आहे. लाडकी बहीण योजनेमध्ये डिसेंबर आणि जानेवारी महिन्याचा हप्ता एकाच वेळी दिला जाणार आहे आणि यासाठी महिला व बालविकास विभागाने वित्त मंत्रालयाकडे निधी देखील मागितला असल्याचे सूत्रांनी सांगितले आहे. त्यामुळे आता महिलांना या ठिकाणी पैसे मिळण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. सर्व गोष्टींचा एकंदरीत जर विचार केला म्हणजेच की या ठिकाणी स्वतः अधिकाऱ्यांच्या माध्यमातून ही अतिशय महत्त्वाची माहिती देण्यामध्ये आली असून दहा जानेवारी ते चौदा जानेवारीपर्यंत बहिणींच्या खात्यावरती डिसेंबरचा हप्ता आणि जानेवारी महिन्याचा हप्ता जमा होणार आहे. आणि नुकताच नोव्हेंबर महिन्याचा सतरावा हप्ता जमा झालेला आहे. सतराव्या हप्त्याचे एक हजार पाचशे रुपये जमा झाले असून आता दहा जानेवारीपासून ते चौदा जानेवारीपर्यंत डिसेंबरचे एक हजार पाचशे आणि जानेवारी महिन्याचे देखील एक हजार पाचशे रुपये तुमच्या खात्यावरती जमा केले जातील. तर अशा पद्धतीची राज्यभरातील सर्व बहिणींसाठी अतिशय महत्त्वाची, आनंदाची आणि दिलासा देणारी बातमी या ठिकाणी समोर आलेली होती. बहिणींना देखील हप्त्याची अत्यंत गरज होती, कारण की या ठिकाणी साधारणतः दोन महिन्यांचे पैसे बहिणींच्या खात्यावरती जमा होण्यास विलंब झाला. आता पैसे वाटप करण्यासाठी राज्य सरकारला विलंब झाला असला तरी आता मकर संक्रांतीपर्यंत म्हणजेच की चौदा तारखेच्या आत बहिणींच्या खात्यावरती रखडलेले सर्व हप्ते जमा होणार आहेत. म्हणजेच की नोव्हेंबर महिन्याचा हप्ता तर जमा झाला आणि डिसेंबर महिन्याचा हप्ता या ठिकाणी रखडला होता, तो डिसेंबर महिन्याचा हप्ता आता जमा होणार आहे. जानेवारी महिन्याचा देखील हप्ता जमा होणार आहे. म्हणजेच की रखडलेले सर्व हप्ते आता बहिणींच्या खात्यावरती जमा केले जाणार असल्यामुळे आता बहिणींची मकर संक्रांती या ठिकाणी गोड होणार आहे. मकर संक्रांतीच्या पार्श्वभूमीवरती बहिणींना खुश करण्यासाठी राज्य सरकारच्या माध्यमातून महत्त्वाचं पाऊल उचलण्यामध्ये आलं असून आता कोणत्याच बहिणींना कसलीच काळजी किंवा चिंता करण्याची काहीच गरज नाही. समोर आलेल्या माहितीनुसार, अधिकाऱ्यांनी दिलेल्या माहितीनुसार बघा, वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या माध्यमातून ही अतिशय महत्त्वाची माहिती समोर आली आहे. आणि आता निधी देखील या ठिकाणी म्हणजेच की जेवढा निधी लागणार आहे डिसेंबर महिन्याचा हप्ता आणि जानेवारी महिन्याचा हप्ता वितरित करण्यासाठी जेवढा निधी लागणार आहे तर तेवढ्या निधीची मागणी आता करण्यामध्ये आली असून आता बहिणींच्या खात्यावरती हप्ता जमा होण्याचा मार्ग या ठिकाणी मोकळा झाला आहे. या ठिकाणी स्पष्टपणे सांगण्यामध्ये आलेला आहे, दहा ते चौदा जानेवारीपर्यंत पैसे दिले जातील. म्हणजेच की मकर संक्रांतीच्या पार्श्वभूमीवरती डिसेंबर आणि जानेवारी महिन्याचा हप्ता एकदाच मिळेल. आणि कधी मिळणार या ठिकाणी तारीख सुद्धा सांगण्यामध्ये आली आहे, दहा तारखेपासून ते चौदा तारखेपर्यंत, म्हणजेच की दहा ते चौदा जानेवारीपर्यंत डिसेंबरच्या आणि जानेवारी महिन्याचे पैसे दिले जातील असं किरण जाधव महिला व बालविका बालविकास अधिकारी यांनी या ठिकाणी स्पष्टपणे सांगितलं आहे. त्यामुळे आता बहिणींना नक्कीच दिलासा मिळू शकतो. बहिणींना बहिणींना देखील हप्त्याची अत्यंत गरज आहे. गेल्या काही दिवसांपासून हप्ता कधी मिळणार याकडे सर्वांचे लक्ष लागले होते आणि त्यातच अतिशय महत्त्वाची बातमी समोर आली असून आता बहिणींची मकर संक्रांत गोड या ठिकाणी होणार आहे. तर अशा पद्धतीची अतिशय महत्त्वाची अपडेट आपण पाहण्याचा प्रयत्न केला आहे. अपडेट कशा प्रकारे वाटली आम्हाला नक्की कळवा. अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. भेटूयात आता पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.